राजुरी तालुका Phaltan ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी राजे गटाच्या सौ. यशोदा रामदास माळवे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मावळत्या उपसरपंच सौ. अंजना रणदिवे यांनी आपला ठरलेल्या कालावधीत उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी बैठक बोलावण्यात आली होती. बैठकीच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ. सुनंदा भगवान खुरंगे होत्या. यावेळी उपसरपंच पदासाठी सौ. यशोदा माळवे यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने निवडणूक निर्णय अधिकारी तथा मंडल अधिकारी ज्ञानेश्वर सोनवलकर यांनी सौ. यशोदा माळवे यांची उपसरपंचपदी निवड झाल्याचे जाहीर केले. या निवडीसाठी ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब कोकरे यांनी त्यांना सहकार्य केले. या बैठकीस सरपंच सुनंदा भगवान कुरंगे, माजी सरपंच सचिन आबासाहेब पवार, माजी सरपंच शिवाजी पवार, माजी उपसरपंच सौ. अंजना युवराज रणदिवे, ग्रामपंचायत सदस्य मनोहर पवार, सौ. अनिता मधुकर साळुंके हे उपस्थित होते. नवनिर्वाचित उपसरपंच सौ. यशोदा माळवे यांचे महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, माजी आमदार दीपकराव चव्हाण, Phaltan कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, Phaltan तालुका सहकारी दूध संघाचे चेअरमन धनंजय पवार, भैरवनाथ सोसायटीचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब सांगळे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष अण्णासाहेब जाधव, माजी सरपंच जयकुमार इंगळे, माजी उपसरपंच पैलवान भारत गावडे, श्रीराम सोसायटीचे चेअरमन विनोद घोलप, माजी चेअरमन बाळासाहेब माळवे, माजी संचालक विठ्ठल खुरंगे, माजी सरपंच मोहन रणदिवे, सोसायटीचे संचालक पोपटराव हगारे, हरिदास माळवे, दत्तात्रय माळवे, बापूराव माळवे, सूरज खुरंगे, मधुकर माळवे, रमेश बागाव, आप्पासाहेब माळवे, दिलीप पवार, पिंकू बोंद्रे, सोसायटी संचालक हरिदास माळवे, माजी चेअरमन बाळासाहेब माळवे, रमेश बागाव, युवराज रणदिवे, रामदास माळवे आदींसह ग्रामस्थांनी अभिनंदन केले आहे.